तर मित्रांनो, कसं आहे, एकदम टॉपचा तर एकदम लाले लाल आहे का नाही? तर मित्रांनो, हे 2018चा 5 बोल्ट अशोक लेलँड गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर सर्वात ही गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर आहे मित्रांनो. एकदम टॉप कंडिशन मध्ये आहे गाडी. हे पहा, लाकडी बॉडी कॅबिन आहे मित्रांनो. एकदम टॉपचा हातर आहे. विषय मित्रांनो हार्ड आहे एकदम. तर मित्रांनो, ही 2018चा 5 बोल्ट अशोक लँड गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो 5 लाख रुपये, एक 4.5 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. 3.5-4 लाख रुपये लोन लोन होईल. लोन सुद्धा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे ऑल महाराष्ट्रामध्ये, एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 186032424. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपल्या गाड्या बुक करा. मित्रांनो, हे बा, पिकअपचा अशोक लँडचा जितोचा एकदम जबरदस्त आणि बिग ब्लास्ट मित्रांनो स्टॉक आहे आपल्याकडे पुण्यामध्ये. ना कोण दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशा ऑफर आहे मित्रांनो. तर नक्की जा आणि आपल्या चॅनलवर जाऊन ऑफरचे व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.